नमस्कार मतदार बंधूंनो, आपणास दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मी गोरख विश्वनाथ भालके, शहर समन्वयक, भगूर नगर परिषद भगूर. आपणास भगूर नगर परिषदेच्या वतीने आवाहन करतो की भगूर शहरातील सर्व नवमतदार युवकांनी आपण ज्या पद्धतीने, ज्या जोशाने एखादा उत्सव कार्यक्रम साजरा करत असतो, तो यशस्वी करत असतो, त्याचप्रमाणे आपला पहिला मतदानाचा हक्क देखील यशस्वी करायचा आहे, आवर्जून बजवायचा आहे आणि तो तुम्ही बजावणार याची आम्हाला खात्री आहे. तरी भगूर शहरातील सर्व नवमतदार युवकांना पुन्हा एकदा मी आवाहन करतो की येत्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी 126 देवळाली विधानसभा मतदार संघाकरिता मतदान होणार असून आपण आपला मतदानाचा हक्क अवश्य बजवाल आणि अवश्य मतदान कराल. आपले अमूल्य मत करेल लोकशाही मजबूत. मी मतदान करणार, तुम्हीही मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.